पतीच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने एक वर्षाच्या मुलीसह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना कळंब तालुक्यातील चिखली शेतशिवारात घडली. घमा संजय कारंडे अशी मृतांची नावे आहेत. मृतक घमा व तिचा पती संजय चिमा कारंडे हे मेंढपाळाचा व्यवसाय करण्यासाठी तालुक्यातील चिखली येथील विनोद ठाकरे यांच्या शेतात दोन दिवसांपासून ठाण मांडून होते. परंतु आरोपी संजय कारंडे हा पत्नी मृतक घमा हिला एक वर्षापासून दारूच्या नशेत मारहाण करीत होता. याबाबत मृतक विवाहितेने आईवडिलांना ही बाब सांगितली होती, परंतु संजय हा चुलत भाचा असल्याने त्यावर बारकाईने लक्ष देण्यात आले नाही. याचाच फायदा घेत आरोपी संजयने मृतक घमाला नाहक त्रास देणे सुरू ठेवले. त्यामुळे पतीच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने एक वर्षाच्या मुलीसह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच एपीआय प्रणती लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन गेडाम व चिव्हाणे यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. मृतक विवाहितेचे वडील बुगदेव बाळकृष्ण सोनाळे राहणार बोरजई यांनी राळेगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी कलम तीनशे सहा नुसार गुन्हा नोंद करून आरोपीला अटक केली.